श्रीराम समर्थ वीस जुलै नामातही राहे समाधान ही सद्गुरूची आहे कुण रामापाई ठेवावे मन त्यासही कर्तव्य नाही उरले जाणं देहभोग आजवरी नाही सुटला कोणाला त्याचा त्रास मात्र नाही रामभक्ताला तुम्हाला आता करण्याचे नाही काही भाव ठेवा रामापायी नामातच राहे समाधान ही सद्गुरूची आहे खुन रामास जावे अनन्य शरण कृपा करील तो दयागन देह सोडावा प्रारब्धावर ज्या ज्यावेळी जे जे होईल तो मानावा आनंद दृश्या ते नाही सत्य रामरूपी ठेवावे चित्त विषयासी नाही देऊ थारा दया येईल रघुवीरा नाही देवाजवळ मागू जुजे जाण तुमचे नामी लागे मन ऐसी प्रार्थना जो झाला रामकृपा करील त्याला नाही भोगू द्यावे समाधान रामा ठेवावे मन लोभ्याच्या मनात जसे वित्त तसे साधकाने नामात चित्त एवढे ज्याचे केले काम त्याला नाही रामाचा वियोग पाण्या वाचून जसा मासा तळमळतो तसे नामाशिवाय व्हावे मन एक मानावी आज्ञाप्रमाण नाही याहून दुसरे साधन जाणं साधनाच्या आटापिटा नाही देह करू कष्टी रामावाचून नाही कोणी सखा त्याला नाही कोठे धोका प्रपंची ज्याचा राम सखा। भय भयचिंता दुःख नाही देखा रामसेवे परते हित सत्य सत्य नाही या जगात मनाने होऊन जावे भगवंताचे त्याने खास केले सार्थक जन्माचे सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम राम करता हा ठेवता विश्वास काळजीचे कारण वूर्त नाही खास रामरायाचे सान्निध्य राखता भय चिंता शोक याची नाही वार्ता तस करावे नामस्मरण सर्व इच्छा राम करील पूर्ण नामाचे चिंतन भगवंताचे ध्यान गुरुआज्ञाप्रमाण तीच गुरुपुत्राची आहे खुण नाही या वाचून दुसरे स्थान जिथे राहे समाधान रामापायी भावे लीन याहून नाही दुसरे लिहिणे जाणं आता याहून दुजे नाही करणे काही असा भाव ज्याचे ठेविता हृदयी त्याला राम नाही राहिला दूर रामा विन मानावे हित त्यानेच जोडेल भगवंत नाही करू देहाचा कंटाळा राम ठेवील त्यात राहावे सदा जे जे होतील देहाचे हाल तेथे परमात्म्यापासून आले असे जाणावे नाही करुण काळजीला मी नाही सोडेल तुम्हाला ज्याची वाटेल महती त्याचेच चिंतन होय चित्ती रामा वाचून न ठेवा दुजा भाव चित्तास देईल येथेच ठावं देहासकट माझा प्रपंच जान हा रामा तुला अर्पण ऐसे वाटतं जाने चित्ती कृपा करील रघुपती सर्व ठिकाणी पहावे रामाचे अधिष्ठान तेने मिळेल मनास समाधान रामापायी ठेवा मन नाम घ्यावे श्री श्रीराम समर्थ